हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना ताईंनो, आता हिवाळा सुरू झाला आणि बघा इतकं छान छान भाजीचं येते ना की घरी रोज आता कुठला प्रश्नच पडत नाही की आज काय बनवायचं, उद्या काय बनवायचं, रात्री काय बनवायचं, सकाळी काय बनवायचं, असा अजिबातच प्रश्न पडत नाही. कारण इतकं सारं व्हेरायटी ऑफ व्हेजिटेबल्स येते ना घरी की खरंच खूप छान वाटते. हिवाळा ना त्याच्यासाठीच मला आनंददायी जातो, कारण आपला सगळ्या लेडीजचा जो प्रश्न असतो ना, सकाळी उठल्यावर आज कोणती भाजी करायची, रात्री परत तीच कुठली भाजी करायची यांना विचारायचं, परत मुलांना विचारायचं. आता हे टेन्शनच नाही आहे, कारण हिवाळा म्हटलं की सगळे जे फेवरेट फूड असते ना व्हेजिटेबल्स ते असतेच असते. नाही इथे मस्त असं बैंगनचं भरता बनवत आहे मी, वांग्याचं भरीत खूप छान मस्त. मला भाजलेलंच आवडते, त्याच्यामुळे मी बर्नरवर भाजलं. शक्यतो बर्नरवर भाजावं नाही असं म्हणते, पण जी टेस्ट भाजल्याच्या ह्याच्यामध्ये येते ना, तसं ते गंजामध्ये आपण तेल टाकून वगैरे ते भाजल्यासारखं करतो ना, त्याच्यामध्ये ती टेस्ट येत नाही. म्हणून मी याच्यामध्येच बर्नरवर भाजलं आणि छान मस्त कांदे, टमाटर, दाणे जे आहे ना तुरीच्या शेंगांचे ते सुद्धा याच्यामध्ये टाकले आणि मस्त अशी फोडणी दिली. खूप छान असं दिसायलाच इतकं मस्त वाटत आहे की असं वाटतं की कधी खायचं आणि कधी नाही. कारण सीझन सीझनमधलं आज जे भरीत बनवत आहे ना ते ते मी पहिल्यांदाच बनवत आहे. असं ऑफ सीझनला बनवलं तर तेवढं रुचकर वाटत नाही जेवढं ना सीझनमध्ये वाटते. तरी पण याच्यामध्ये ना थोडासा कढीपत्ता आणि अजून कांद्याची पात असते ना तर अजूनच वा वा. खरंच मला भरीत खूप आवडते आणि बऱ्याचशा भाज्या ज्या आहे ना, मेथीची भाजी, चवळीची भाजी, खूप साऱ्या ज्या आता हिवाळ्याच्या सीझनमध्ये मिळते ना ते खरंच घरचं स्वस्त आणि मस्त असं ते जे काही जेवण असते ना ते या सीझनमध्ये असते. तर खूप छान अशी भरभरून याच्यामध्ये कोथिंबीर टाकली आणि या तुम्ही पण मस्त भरीत एन्जॉय करायला. सकाळची वेळ होते आणि सकाळी सकाळी एवढं डिलिशियस फूड, वा एकच नंबर दिवस बनला आज. भरीतच्या चक्करमध्ये मला पाणी टाकायला खूप वेळ झाला अंगणामध्ये, त्यामुळे अंगण ओलं ओलं दिसत आहे. आणि स्मितू गेला आपल्या स्कूलमध्ये, पप्पाने आज सोडून दिलं. घरी असले की खरंच सकाळच्या वेळी टेन्शन राहत नाही आणि मी पण छान productive जसं आपलं morning असते ना त्या पद्धतीने माझे जे रुटीन असते ना ते असते. कारण त्याला नेऊन द्यायच्या चक्करमध्ये माझा अर्धा ते पाऊण तास जातो, जवळजवळ मी एक तास पकडून घेते, कारण तिकडून आल्यावर पण रिदूला दूध बिस्किट वगैरे चारायचं ते अजूनच त्याचं एक असतेच काम. आणि हे कामं सगळ्यांनाच लागू आहे, म्हणून सकाळच्या वेळी ना एक तास वाया गेला की मग एक तास पुन्हा कामं जे आहे ना ते उशिरा होते दुपारचे. त्याच्यामुळे खूप छान वाटते मला जर यांनी नेऊन दिलं तर. तर आता होते म्हणून नेऊन दिलं, नसलं तर मग असतेच माझ्याच मागे. आणि थंडीचं ना असं कंटाळा येणार आहे आता, पण कंटाळा करून काही फायदा नाही आहे, ते नेऊन द्या द्यावंच लागणार. तर आता जसं माझं रुटीन आहे की स्वयंपाक झाल्यावर गॅस ओटा साफ करायचा आणि भांडीसुद्धा घासून घ्यायची. तर रोजचं माझं रुटीन हे ठरलेलं आहे की स्मितू वगैरे गेला त्याच्यानंतर चहा पाणी या सगळ्या गोष्टी झाल्या की जे गॅस ओटा आहे तो छान असा मस्त स्वच्छ करायचा, छान स्क्रबरनी गॅसला घासून घ्यायचं. कारण आता फक्त वरण भाताचं कुकर बाकी राहते माझा, बाकी सगळं झालेलं असते, म्हणजे फोडणी द्यायचं वगैरे काही नसते, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. गॅस स्वच्छ केली तरी कुकरमधून काही उडत नाही, असं उडणारं नाही आहे. भरभर उडणारा जर कुकर असला तर तो तर पहिले निपटवून घ्यावा लागतो. एक कुकर आहे माझ्याकडे तसा, जो बाहेरच्या आतमधल्या झाकणाचा म्हणतो ना आपण, तसा एक छोटा कुकर आहे. त्याच्यामध्ये साधं वरण जरी लावलं ना तरी पण असं पूर्ण पाणी त्याच्यातून बाहेर निघते आणि ते डाळीचं पाणी पूर्ण विटॅमिनचं पाणी निघून जाते. म्हणून मग तो कुकर मी शक्यतो टाळते, म्हणजे लावतच नाही. फक्त त्याच्यामध्ये मी चणे वगैरे बॉईल करायचे असेल तरच लावते, म्हणजे जे काही आपलं कडधान्य बॉईल करायचं असेल तरच, किंवा मग एखाद्या वेळेस आलू वगैरे बॉईल करायचे असेल ते असं लावत असते. ते पाणी जात नाही, पण जे डाळ वगैरे वरणाचं पाणी असते ना ते लगेच त्याच्यातून वाया जाते. तर बघू आता एखादी कुकर घ्यायचासुद्धा विचार आहे माझा, घेईल कधीतरी, कारण भांडेच भांडे खूप करून किचनमध्ये पण असं खूप असं मॅसीपणा व्हायला नको, म्हणजे असं ठेवायला जागा नाही आणि एकदम रद्दाडल्यासारखं किचनसुद्धा चांगलं वाटत नाही. त्यामुळे आहे तसं सुटसुटीत वापरायचं, कारण भांडे काही एवढे जास्त पडत नाही, सकाळचे संध्याकाळी वापरायला कामी येते असे भांडे मी घासून ठेवत असते. दोन टाईम तीन टाईम होते आता तर, त्यामुळे काही फरक पडत नाही भांडे कमी आहे तरी पण. पण ज्या वस्तू गरजेच्या आहे त्या घेऊशा वाटतेच आपल्याला, कितीही नाही म्हटलं तरी. तर एक कढई जी आहे ना ती घ्यायची होती, तर ती घेतलेली आहे, त्याचं पण येणार तुम्हाला व्हिडिओ. तर बऱ्याच दिवसापूर्वी एका ताईची कमेंट होती की ताई फक्त ती तुझं व्हिडिओ छान आहे पण ते कढई तू फक्त तेवढी चेंज कर. तर केली ताई मी कढई चेंज, पण ते तुम्हाला व्हिडिओ दिसायची आहे. तर इथे एका साईडला पाणीसुद्धा ठेवलेलं आहे आणि एका साईडला माझे भांडेसुद्धा घासणं सुरू आहे, कारण सकाळची वेळ म्हटलं ना सगळ्यांची गडबड असते, यांनासुद्धा ड्युटीवर जायचं होतं त्यामुळे ते घरी आहे.
पण आता जातील ते पण, कारण जास्त वेळ काही झालेला नव्हता, दहाच्या दरम्यान ते सुद्धा जातात. तर घरी आहे किंवा जायचं नसेल तरी पण ना मी आता भांडे घासायला बसली की त्यांना पाणी लावून देते. म्हणजे आंघोळी झाल्या की आपले कपडे वगैरे धुवायला बरं पडते. जेवढे लवकर कामं झाले ना सगळ्यांच्या आंघोळी वगैरे, तर आपल्याला कपडे वगैरे वॉश करायला पण बरं होते. तसं तर आता मशीनमध्येच लावते, पण तरी पण मशीनही जरी लावत असेल तरी ती पण एक दीड तास घेतेच, कारण पाण्याचा जो फ्लो आहे ना तो थोडासा कमी आहे आमच्या इकडे. म्हणजे जे टंकी आहे ना ती कमी याच्यावर आहे, हाईटवर. जेवढी जास्त हाईट असली ना तेवढं प्रेशरनी पाणी येते आणि जेवढी कमी हाईट असली तेवढे कमी प्रवाहाने पाणी येते. त्याच्यामुळे ना आमची जी टंकीची हाईट आहे ती एकदम जी बाथरूमचं आता हे दिसत आहे ना तुम्हाला, त्याच्याच वरती थोडीशी स्पेस होती, तिथे टंकी ठेवलेली आहे, कारण वरती टीन आहे, वरती स्लॅब नाही आहे, त्याच्यामुळे तेवढ्या हाईटवर ठेवता आली नाही. म्हणून कमी हाईट असल्यामुळे पाणी घ्यायला खूप उशीर होते, म्हणून ते एक ते दीड तास जातेच कपडेमध्ये. तरी पण काही फरक पडत नाही, ती लावून आहे ॲटोमॅटिक आपलं पाणी घेते, काढते, परत घेते, परत ते पिळून डायरेक्ट सोक करूनच बाहेर निघते, तेवढं काही लोड येत नाही. पण आहे आता कपडे पण लावून घेतले, कारण वेळ जातोच एक ते दीड तास. आता इकडे झाडून तर झालं होतं माझं, म्हटलं रोजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय झाडझूड दाखवू, म्हणून छान पटापट झाडून घेतलं आणि नंतर पुसूनसुद्धा घेत आहे. पटापट झाडलं की पुसलं ना तर बरं होते, नाहीतर रिधू काय करतो, त्याचे खेळणे जे आहे ना, कचरा तर नाही करत तो, कारण कागदं वगैरे आम्ही त्याच्या हाती लागू देत नाही, पण जे खेळणे आहे ना ते पूर्ण घरभर करते आणि पुसताना ते खेळणे वगैरे राहिले की मग ते डबल डबल उचलून ठेवा आणि मग परत ते पुसा असं असते. त्यामुळे लगेच झाडलं की पुसून घेते मी. आणि या लोकांच्या आंघोळी वगैरे इकडे सुरू आहे. आता रिधूची यांच्यासोबतच आंघोळ चालू होती, त्याच्यामुळे मला काही टेन्शन नाही आता त्याचं, म्हणून मी पटकन पुसूनसुद्धा घेतलं आणि आता तयारी त्याला करून दिली. त्यानंतर परत आली मागच्या साईडला, तर इथे मागच्या साईडला खूप छान ऊन येते. इथं बसायचं म्हटलं ना, तो जो गोटा दिसत आहे ना टाक्याजवळ, तो आम्ही स्वतः बनवून घेतला होता खूप दिवसाआधी. म्हणजे तिथे एक झाडाचं खोड होतं आणि त्या खोडातून खूप छोटे छोटे असे किडे निघायचे, म्हणून त्याच्यावर आम्ही अशी लेअर बनवली आणि एक कट्टा बनवला. चहा वगैरे प्यायला ना उन्हाचं खरंच मस्त वाटते, पण सध्या ना सगळं एवढं बिझी शेड्यूल झालं की उभ्या उभ्या चहा प्यायचा, उभ्या उभ्याच इकडे तिकडे पळायचं, असं सध्या सुरू आहे दोघां मुलांचं करता करता. आणि यांची पण ड्युटी असते, त्याच्यामुळे काही वेळ नाही. यांना जर सुट्टी असली की नक्कीच ते इथे येऊन बसते आणि छान मस्त उन्हामध्ये बसून चहाचा आस्वाद घेते. इवन नाश्तासुद्धा करायचा असेल ना तरी पण करते, खूप छान वाटते असं. तर सकाळची तर वेळ निघून गेली, मग दिवसभर कुठला शूट वगैरे काही घेणं होत नाही, कारण दिवसभर असतेच काय आपलं जेवायचं, मुलांचं बघायचं, त्याच्यानंतर संध्याकाळची वेळ. तर इव्हनिंगचं रुटीन मी बऱ्याचदा शेअर केलेलं आहे. तर इव्हनिंगनंतर मग परत आपली स्वयंपाकाची वेळ. तर आज शुक्रवार होता आणि आता जवळजवळ मार्गशीर्ष लागेलच, दहा दिवसामध्ये आठ दिवसामध्ये लागेल, हप्ता जायला काही वेळ लागत नाही. म्हणून म्हटलं यांना आणायचं आहे तर आणून खाऊन घ्या. तसंही मी पूजा करते तर यांना म्हणते तुम्ही आणा, मी बनवून देते, खाणाऱ्यांना मनाई करायची नाही. पण त्यांचंच ते असते की नाही असू दे, ड्युटीवर असलं तर खाते बाहेर, पण घरी अजिबात आणत नाही तेवढा महिनाभर, ते तरी बरं होते. पण मी बनवायला तयारच असते ऑलवेज, कारण खाणाऱ्यांना आपण कधीच थांबवायचं नाही. त्यांची इच्छा आहे त्यांना बनवून द्यायचं, मुलंसुद्धा खाते, फक्त आपण पूजा करतो म्हणून तेवढा महिना पाळते. तर इथे ना आता मी भांडेसुद्धा घासून घेतले आणि फिशचे भांडे होते म्हटल्यावर मला आजच्या आज ते घासणं गरजेचंच होते रात्रीचे रात्री. तर तसंही रुटीनमध्ये तर आता रात्रीचं रात्रीच घासते, पण आता थंडी वाढली त्याच्यामुळे कंटाळा येते, तरी पण मी करून ठेवते. कारण इथल्या इथे सगळं गोंधळ करून ठेवला ना, ओटा छोटा असल्यामुळे मग सकाळी अजून तो गोंधळ होते, म्हणून मी रात्रीचं रात्रीच करून ठेवत आहे सध्या. तर भांडेसुद्धा आता घासून घेत आहे आणि आता एवढ्यात मी शॉर्ट व्हिडिओ टाकणं सुरू केले, त्याच्यामुळे तुम्हाला ना हा जो व्ह्यू आहे तो थोडासा क्रॉप दिसत असेल, कारण हा मी शॉर्टसाठी हे केलेला होता, म्हणून थोडंसं तुम्ही समजून घ्या. तसंही व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलंच असेल. आणि ना ओटा क्लीन केल्यावर तुम्ही बघू शकता की किती छान बर्नर जे आहे ना खाली ओट्यावर असे उमटून दिसत आहे. बघा बोटाने मी दाखवत आहे. चला तर ताईंनो, आता व्हिडिओचा एंड करते. आज ना दिवसभर असं जसं आभाळ असल्यावर डोकं कसं दुखते, खूप असं डोकं पकडल्यासारखं होत आहे. पण दुपारी मुलांनी अजिबात झोपू दिलं नाही. आता फक्त वाजलेले आहे नऊ, नऊ सव्वा नऊ झाले असेल, भांडे होतपर्यंत दहा पंधरा मिनिट लागले. तर आता लवकर झोपते, रोज दहाच्या नंतरच झोपणं होते, पण आज ना डोळे बघा कसे वेगळे झाले. आणि अहो पण आता अचानक ड्युटीवर गेले बाहेरगावी, त्याच्यामुळे म्हटलं चला जास्त वेळ झाला की मग ते आपल्यालाच ते कसं तसं वे वेगळं वेगळा इकडून तिकडून आवाज आले की ते झोप येत नाही. तर चला बघा लेकरं जे आहे ना मागे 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 फिरत आहे झोपायसाठी, कारण त्यांना माहिती आहे पप्पा नसल्यावर मम्मीच आपल्यासाठी. तर चला रे झोपायचं, चला झोपायचं. ओले बापले, गुड नाईट कला, भले गुड नाईट पिल्लू, गुड नाईट कला, बाय कर, मावशी आहे, फ्लँकीच देऊन दे.
Bye.
ओ दादा कुठे? झोपू देते का आता मला? आता मम्माला झोपू देते का? आहे. तू काय जेवला पिल्लू? काय खाल्ला तू? Fish,
Coco,
coco, fish fish
Coco, fish,
fish. काय जेवला तू?
Dewey,
जेवली? काय जेवली?
and
आलू जेवली की फिश जेवली?
भाजी तोरी,
कशाची भाजी जेवली?
भाजी
माझी गुडिया राणी आहे का तू? गुड्डू जेवली म्हणते. हं? चला आता दादाला दाखवू का आपण? दाखवू दादाला?
हां
कसे दाखवायचे?
फोटो घालून फोटो, हा फोटो आहे का? तुझं हेड कुठे आहे रे पिल्लू?
Head, nose,
nose head कुठे आहे?
A,
नाही येत तुला, जाऊ दे, येतच नाही तुला.
हे, हे डोंगर,
कुठे?
हेड, स्नीस,
हां, नोज कुठे?
नोज, नोज,
हां, आईज कुठे?
आईस, मम्मी,
आईज आईज
झिरो, अन, दोन, नोज, टंग, टंग, टंग,
कुठे? आईज हा नोज आहे. टंग कुठे आहे तुझी? टंग कुठे आहे? कुठे आहे टंग? तुझी टंग कुठे आहे?
थोडी टंग,
तुझी टंग कुठे आहे?
टंग, टंग,
कुठे आहे तुझी टंग? हां, टीथ कुठे आहे?
टिक,
लिप्स कुठे आहे?
डिश,
हँड्स कुठे आहे?
डिश,
हँड्स. लेग्स कुठे आहे? लेग्स. बरं, स्टमक कुठे आहे तुझे?
लिश, टमाटर, टमाटर, हेड,
स्टमक कुठे आहे? स्टमक कुठे आहे? स्टमक. चला जाऊ द्या, चला चला जाऊ द्या, चला. सगळे येते, पण आम्हाला मूडनुसार सांगायचं राहते, कधीच सांगत नाही बरोबर. आणि मी तू मी तर झोपला का बाळा तू? ए पिल्लू, हे बघा, हे झोपून गेलं बिचारा. आता या लवकर झोपला मी तू? ए नौटंकी, खरंच झोपला? असा नाटक करत होता जसा खरंच झोपला. बाय कर. झोप येते तुला? खरंच झोप. हे टी शर्ट आणले, हे टी शर्ट म्हणते, हे स्वेटर आणलेलं आहे रिदूला स्मितूला घरी लावायसाठी. यावर्षी स्मितूला तीन स्वेटर झाले. हे बघा, आता आम्हाला कँडी खायची आहे. झोपताना कँडी खात असते का कोणी? कोण खाते कँडी झोपताना? कोण खाते? मगाशी खाल्ली ना, आता नाही. आता सकाळी चला, साडेनऊ वाजत आहे, नऊ वीस झाले. तर चला आता व्हिडिओचा एंड करते. बोलताना सुद्धा नाही का डोकं असं तडकल्यासारखं होत आहे, जसं उन्हाळ्यामध्ये वगैरे होते किंवा आभाळ असल्यावर होते ना, तसं माहीत नाही. अचानकच पित्ताचा प्रॉब्लेम, कारण आता काय करते ना मी, चिवडा संपला पाहिजे म्हणून जो कच्चा चिवडा असते ना, प पक्का चिवडा त्याला कच्चा बनवून खाते. तेल, अजून त्याच्यामध्ये एक दोन प्रकारचे इंग्रेडियंट असं टाकते, टमाटर कांदा वगैरे, आणि तसं चाललेलं आहे. त्याच्यामुळे ते पित्त ना जास्त झालं म्हणून तो त्रास आपल्यालाच होते. आपण संपवायच्या नादात खाऊन घेतो आणि तो त्रास. तर चला आता व्हिडिओचा एंड करते. मुलं पण झोपी आले, कारण दुपारी आम्ही कोणीच लेटलोसुद्धा नाही ना, झोपलो नाही, कारण रिधू ना लवकरच उठला आज, सगळे लेटायच्या आधीच तो उठून तयार झाला. तर चला व्हिडिओचा एंड करते. भेटू अशा छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.